नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे भद्रावती. आवक आली 450 क्विंटलची. किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आली 957 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे आष्टी वर्धा. जात आहे 1 A 4 लांब स्टेपल. आवक आली 549 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पांढरकवडा. जात आहे 1 A 4 लांब स्टेपल. आवक आली 316 क्विंटलची. किमान दर भेटले 6620 रुपये, कमाल दर भेटले 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. जात आहे 1 A 4 लांब स्टेपल. आवक आली 806 क्विंटलची. किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला. जात आहे लोकल. आवक आली 116 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावमून. जात आहे लोकल. आवक आली 120 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7196 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6998 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. जात आहे लोकल. आवक आली 749 क्विंटलची. किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत. जात आहे लोकल. आवक आली 4600 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6920 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जात आहे लोकल. आवक आली 4534 क्विंटलची. किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. जात आहे लोकल. आवक आली 3096 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6400 रुपये. नंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा. जात आहे लोकल. आवक आली 187 क्विंटलची. किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. जात आहे लोकल. आवक आली 331 क्विंटलची. किमान दर भेटले 5400 रुपये, कमाल दर भेटले 6730 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा. जात आहे लोकल. आवक आली 54 क्विंटलची. किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे यावल, जात आहे मध्यम स्टेपल आवक आली 22 क्विंटलची. किमान दर भेटले 6030 रुपये, कमाल दर भेटले 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल आवक आली 2090 क्विंटलची. किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 6995 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल आवक आली 174 क्विंटलची. किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.